स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. जी पोलीस भरती तुमची तर ती आचारसंहितेपूर्वी काढा, तर अशी उमेदवारांची मागणी होत आहे. मुख्यमंत्री साहेब यांना परिपत्रकाद्वारे उमेदवार मेसेज करत आहे, पत्र पाठवत आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्व उमेदवारांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर नऊ हजार पदे येणार की बारा हजार पदे येणार की वीस हजार येणार बघा, तर संपूर्ण आणि तुमच्या वयोमर्यादेमध्ये पण दोन वर्ष सूट द्यायला हवी अशी उमेदवारांची मागणी होत आहे. तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे पोलीस भरती संदर्भात तुम्हाला अशा नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत असतात. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघू शकता मित्रांनो तुम्ही, तर बघा मित्रांनो, उमेदवारांनी पत्र लिहिलेले आहेत अमित ठाकरे जे साहेब आहेत आमदार यांना. बघा सव्वीस तारखेची अपडेट आहे आणि बघा विषय इथं बघू शकता, पोलीस भरती सन दोन हजार तेवीस व चोवीस भरती प्रक्रिया आचारसंहिता आधी सुरू करण्याबाबत. तर महोदय पत्रकात काय म्हटलेलं आहे तर बघूया आपण संपूर्ण माहिती, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर उपरोक्त विषयान्वये आपणास विनंती करण्यात येते की राज्यातील लाखो तरुण महाराष्ट्र पोलीस दलात भरती होऊन सेवा करायचे स्वप्न उराशी बाळगून रात्रंदिवस मेहनत घेणारे जे आहेत मेहनती मेहनत करत आहेत आणि आज रोजी गृह विभागात सन दोन हजार तेवीस व चोवीस अनेक पदे रिक्त असून आचारसंहिता आधीच जाहिरात प्रसिद्ध करावी व लवकरात लवकर पोलीस भरती प्रक्रिया सुरू करावी. बघा, तर महाराष्ट्राच्या लोकसंख्येनुसार वाढती बेरोजगारी बघून आगामी पोलीस भरती बारा हजार ऐवजी वीस हजार घ्यावी. बघा, बारा बारा हजारच्या वरती तुम्ही वीस हजार घ्यावी अशी उमेदवारांची मागणी होत आहे. तसेच तीन मार्च दोन हजार तेवीस प्रशासन विभागामार्फत दोन वर्ष कमाल वयोमर्यादा वाढवून देण्यात यावी आणि त्या अनुषंगाने आठ ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आचारसंहिता लागणार आहे. बघा, आठ ऑक्टोबरला तुमची आचारसंहिता लागणार आहे आठ ते दहा ऑक्टोबर दरम्यान. तर त्यापूर्वी पोलीस भरती जाहिरात काढून अर्ज भरून घ्यावेत अशी पोलीस भरती करणारे जे सर आम्ही सर्व उमेदवार आहेत आमची मागणी आहे. तर या अनुषंगाने आपणास सकारात्मक निर्णय घ्यावा ही विनंती केण्यात करण्यात आलेली आहे. बघा, परिपत्रकाद्वारे जे उमेदवार आहेत त्यांचे इथं नाव देण्यात आलेले आहे. बघा, अजय दत्तात्रय सावंत, इथं मोबाईल नंबर पण नाही त्यांचा, अजित दत्तात्रय नाकाडे, तर अमोल भोसले, वामन भोसले. बघा, अंकुश पवार सर, तर यांचे मोबाईल नंबर पण इथं देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. जे जे पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत सर्वांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि पोलीस भरतीमध्ये बघा, ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे तर त्यांना मुख्यमंत्री साहेब बोलले होते, उपमुख्यमंत्री साहेब, की आम्ही त्यांना एक वर्ष वयोमर्यादा वाढवून देणार आहोत विधानसभेमध्ये. आणि जी तुमची नवीन पोलीस भरती येणार आहे तर त्या पोलीस भरतीचे फॉर्म आम्ही आचारसंहिता लागण्यापूर्वी भरणार आहोत. परंतु अद्याप कोणताही अजूनपर्यंत काही झालेलं नाही. पोलीस भरतीमध्ये बघा फॉर्म भरून घेतलेले नाही, कोणतीही प्रक्रिया आपल्याला दिसत नाही की शासन पुढे काय निर्णय घेतं काय नाही. परंतु बघा, तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर तुम्हाला पोलीस भरती संदर्भात अशाच नवनवीन अपडेटेड माहिती भेटत असतात, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच भेटत राहील. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, पोलीस भरती ही आता जास्तीत जास्त पदांची निघाली पाहिजे. तर अगोदर तुमची नऊ हजार सांगत होते, आता म्हणत आहे की बारा हजार पदे काढणार आहोत आम्ही. जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांनी सांगितलं होतं की आम्ही बारा हजार पदे काढणार आहोत, परंतु बघा आता उमेदवारांची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे, कारण की वाढती लोकसंख्या बघा, तर तुमची मित्रांनो आता एकशे पंचेचाळीस कोटीच्या वरती लोकसंख्या आहे, तर दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे आणि जे मनुष्यबळ आहे ते अपुरं आहे. पोलीस भरती करणारे खूप म्हणजे अपुरं मनुष्यबळ आहे. मुंबईसारख्या मोठ्या मोठ्या जे सिटी आहेत, पुणे, मुंबई, तर तिथं पोलीस यंत्रणा कमी पडत आहे. एक एक म्हणजे एका पोलिसावर दोन दोन तीन तीन पोलिसांचं काम त्याला करावं लागत आहे. एक एक शिपायाला दोन दोन तीन तीन शिपायांचं काम करावं लागत आहे एका माणसाला. त्यामुळे हे जे मनुष्यबळ आहे हे कुठेतरी कमी पडत आहे आणि सर्वांनी मागणी होत आहे की तुम्ही जास्तीत जास्त पोलीस भरती काढा, वीस हजारच्या वरती पोलीस भरती काढा तुम्ही, कारण की लोकसंख्या वाढते, गुन्हेगारी, आता बदलापूर घटना झाली, भरपूर असे काही प्रकरणं आपल्यासमोर येताना दिसत आहेत की ते गुन्हेगारीमुळे वाढ होत आहे आणि पोलीस संख्या जी आहे ती कमी पडत आहे. त्यामुळे उमेदवारांची आणि सर्व जे बेरोजगार तरुण आहेत त्यांची मागणी आहे की तुम्ही जास्तीत जास्त देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगत आहे की तुम्ही जास्तीत जास्त पोलीस भरतीमध्ये पदं वाढवा आणि लवकरात लवकर पोलीस भरती काढा. तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच भेटत राहील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.